मालपूर कासारे येथे साक्री तालुका निसर्गमित्र समितीच्या वतीने 1 जुलैच्या कृषी दिनाचे औचित्य साधून हरित क्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन, शेतकऱ्यांचा सत्कार व वृक्षारोपण करत कृषी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. साक्री तालुक्यातील मालपूर येथे नदीकिनारी महादेव मंदिर परिसरात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साक्री तालुका निसर्गमित्र समिती अध्यक्ष प्राचार्य BM Bhamre, तर प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त कलाशिक्षक श्रीराम खैरनार, निसर्गमित्र समिती जिल्हा उपाध्यक्ष विलास देसले, साक्री तालुका प्रवासी महासंघाचे तालुकाध्यक्ष व निसर्गमित्र समिती कार्याध्यक्ष ज्येष्ठ मार्गदर्शक सुरेश पारख, सुहास सोनवणे, डॉक्टर अजय नांद्रे, मिलिंद नांद्रे, रावसाहेब खैरनार, अरुण सोनवणे उपस्थित होते. प्रारंभी कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. युवा शेतकरी भूषण भामरे व महिला शेतकरी उषा सोनवणे आदींचा सत्कार करण्यात आला. मान्यवर व महिलांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी लागवड केलेल्या वृक्षांच्या संवर्धनाची जबाबदारी महिलांनी उत्स्फूर्तपणे घेत निसर्ग मित्र समितीने या परिसरात बेलाचे वृक्ष लागवड करून देण्याची मागणी केली. सदर मागणीचे निसर्ग मित्र समितीने स्वागत करत लवकरच बेल व अन्य वृक्षांची लागवड करून दिली जाईल अशी ग्वाही निसर्ग मित्र समिती कार्याध्यक्ष सुरेश पारख यांनी दिली. विलास देसलेंनी प्रास्ताविक केलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी समितीचे तालुकाध्यक्ष प्राचार्य BM Bhamre व कार्याध्यक्ष सुरेश पारख यांनी उपस्थित महिला व पुरुषांनी कृषी दिनानिमित्त दरवर्षी प्रत्येकाने किमान एक झाड लावून त्याच्या संवर्धनाची शपथ घेणे असे नमूद केले. सचिव CG Bhamre यांनी सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन केलेल्या कार्यक्रमाप्रसंगी उमेश सोनवणे, गोटू बोरसे, बाळा सोनवणे, सुवर्णा देसले, उषा सोनवणे, सुवर्णा भामरे, धनश्री जाधव, रत्ना खैरनार, सुनीता बागुल, गायत्री निकवाडे, आरती निकवाडे, लता निकवाडे, कल्पना देसले, विमल गवळे, सुवर्णा देसले, सुनील गुरव, सुहास सोनवणे, मिलिंद नांद्रे, गोटू बोरसे, बाळा सोनवणे, जयेश सोनवणे आदी उपस्थित होते.
साक्री तालुका निसर्ग मित्र समितीच्या वतीने आज मालपूर गावाच्या पश्चिमेकडील या ठिकाणी नदी किनारी असलेल्या शिवपिंडा मंदिराजवळच्या या वातावरणामध्ये आज 1 जुलैच्या कृषी दिनाचं औचित्य साधून निसर्गमित्र समितीच्या साक्री शाखेच्या वतीनं या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं. वृक्षारोपणापूर्वी ज्यांच्या जयंती दिन हा महाराष्ट्रामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला जातो, ते हरित क्रांतीचे जनक, या राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी वसंतरावजी नाईक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा जयंती दिन संपूर्ण महाराष्ट्रभर कृषी दिन म्हणून साजरा करण्याचं माजी तत्कालीन मुख्यमंत्री 1989मधले असलेले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या प्रेरणेनं हा कृषी दिन साजरा केला जातो. या दिनी आम्ही आज निसर्गमित्र समितीच्या वतीनं मालपूरमधील काही तरुण शेतकऱ्यांचा देखील सत्कार केलेला आहे. या कार्यक्रमाला आमच्या निसर्गमित्र समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रेमकुमार अहिरे, जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी असलेले बापूसाहेब DB Patil, जिल्हा उपाध्यक्ष विलासराव देसले यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर साक्री तालुका प्रवासी महासंघाच्या अध्यक्ष सुरेशभाऊ पारख यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आमच्या साक्री तालुका निसर्गमित्र समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. हा कार्यक्रम साजरा करत असताना महिलांचं देखील योगदान लाभलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की आज केलेलं जे काही वृक्षारोपण आहे त्या वृक्षाचं संवर्धन तर होईलच, परंतु आजच्या उपस्थित सर्व महिला आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अनेक लोकांपर्यंत वृक्ष लागवड आणि संवर्धनाचा संदेशही जाईल याची मला खात्री आहे. म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेल की यापुढे आपण आजचा हा कृषी दिन शेतकऱ्यांच्या सन्मानाबरोबरच वृक्ष लागवड आणि संवर्धनासाठी आपण प्रेरणादायी म्हणून साजरा करूया. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आजचा वृक्षारोपण कार्यक्रम हा महादेव मालपूरच्या महादेव मंदिराच्या परिसरात झाला आहे. इथे महिलांना पूजेसाठी बेलाचं पान नेहमी लागतं आहे, तर आपण इथे बेलाचे रोप आणून बेलाच्या झाडाचे पण वृक्षारोपण करण्यात येईल आणि निसर्ग समितीचा एक आगळावेगळा कार्यक्रम घेण्यात आला आहे.